आप देख रहे हैं Tuljapurnama News.
माझे प्रसिद्ध मागणी पक्षाचा निषेध केला, सर्व त्यांना स्वागतार्ह आहे, परंतु फक्त निषेधाने मध्ये करून चालणार नाही. त्यांना त्यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून कार्यमुक्त करावं, त्यांना घरी पाठवावं. आणि आता जे कृषी मंत्री आहेत, ज्यांनी सतत वादग्रस्त वक्तव्य करून या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा वारंवार अपमान करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांनाही पदमुक्त करावं. तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात आणि आम्हा सर्व मराठा संघटनांचे आपणाकडे एक सरकार म्हणून आपण तुमच्या निर्णयाकडे आम्ही आस लावून पाहतोय आणि तुमच्याकडून आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. या ठिकाणी दादागिरी आणि झुंडशाहीचं सरकार हा मेसेज जातोय, त्याबद्दल आपण कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी आमची सर्वांची मागणी.
चल पुढे चला, चला पुढे चला. अरे ती लावा की बोलायला की.
असताना
चला पुढे.
त्यामुळे
आम्हाला विचारायला नका.
शेतकऱ्यांची झालेली स्थिती वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांच्याकडून आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांकडून सुद्धा समजून घेतली. कालही माझी पत्रकार परिषद झाल्यावर आपल्या छावा संघटनेचे ॲडव्होकेट गाडगे पाटील
ॲडव्होकेट नाही, ते प्रदेशाध्यक्ष आहेत विजयकुमार गाडगे पाटील.
मी त्याच्यात कुठेतरी वाचलं आठवलं, ते भेटले, ते निवेदन घेऊन आले. त्यांचा राग स्वाभाविक आहे, मी त्यांच्या रागाबद्दल काय बोललो नाही. त्यांच्या स्वरामध्ये ते बोलले, त्यानंतर त्यांनी पत्रकार तरी मी शांतपणे निवेदन उभं राहून घेतलं, उभं राहून घेतलं.
हो, नका नका, सगळे माईक ठेवावं लागते.
धन्यवाद,
राहू दे माईक, नका ठेवू नका.
अरे आवाज कसा येणार?
धन्यवाद त्यांचे. मी राहिला
आवाज कसा येणार?
नाही नाही नाही, नका.
बाहेर काय घडलं ते मला माहीत नाही. मी कालही म्हटलं,
तुम्ही गोंधळ करू नका.
आपा आपा ते पुढं ठेवा, पुढं ठेवा, पुढं ठेवा.
आजही आपल्यासमोर सांगतो, मी जे चूक आहे ते चूकच म्हणणार, त्याचं मी समर्थन केलं नाही, करणारही नाही. कालच त्या गोष्टीचं मी रात्रीच तिथे मला पत्रकारांनी लातूरच्या विश्रामगृहामध्ये विचारलं, तिथंच मी त्याचं उत्तर दिलं. त्यांना आज राष्ट्रीय अध्यक्षांनी बोलवलेलं आहे. माझाही दौरा आज संपेल, मी उद्या दिल्लीला चाललो आहे. माझं दिल्लीवरनं आल्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये सुद्धा मी निर्णय नक्की करू, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधी अशा पद्धतीच्या प्रसंगी आक्रमकपणाला का त्यांना वाटलं असेल काय नाही, वाटणं जरी असलं तरी संयम हा महत्त्वाचा आहे आणि तो संयम माझ्या पक्षाच्या, राज्याच्या पक्षाच्या प्रमुखांनी, युवकांच्या आणि सर्वांनीच, आम्ही सर्वांनीच राखला पाहिजे. त्या संयमाच्या भूमिकेत मी तर एकेचाळीस वर्ष काम करत आलो, त्यामुळे त्याची गांभीर्याने नोंद आम्ही निश्चितपणाने घेतलेली आहे. तर राहिला प्रश्न माणिकराव कोकाटेंचा, त्यांच्याही बद्दल मी असं म्हणालो काल, आताही आपल्या मार्फत म्हणतो, आपल्यासोबत म्हणतो, चार पाच वेळेला माणिकरावांची वक्तव्य शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अयोग्य पद्धतीची आली. पक्षाने गांभीर्याने त्यांना नोंद घेतली, एक दोनदा दादांनी त्यांना समजही दिली, पण कालचा प्रकार हा जो व्हिडिओ बाहेर आला तो नंतर माणिकरावांनी जरी त्याच्यातला काही खुलासा करण्याचा प्रयत्न जरी केला असेल तर तो सुद्धा काय योग्य असं मला वाटत नाही. शेतकऱ्यांच्यावरती आज जे काय संकट कोसळलेलं आहे, एक तर सुरुवातीला पाऊस मे महिन्यामध्ये आला, त्यावेळेला सुरुवातीला पाऊस पडला, त्यामुळे पेरण्या खोळंबल्या, परत कोळ कोळ लागली, परत त्यामुळे दुसऱ्यांदा पेरण्या करायला लागल्या. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्रीसारखा महत्त्वाचं संवेदनशील विभाग असणाऱ्या मंत्र्यांनी योग्य पद्धतीने सतत कार्यरत शेतकऱ्यांच्यासाठी राहिलं पाहिजे.
आहे की काय नाही म्हणतो.
ते पक्षाच्या माझा याच्याबद्दलचंही मला म्हणजे त्यांच्याकडून हे घडलं आहे हे अयोग्य असं मला नक्की त्या ठिकाणी वाटतं. पण शेवटी पक्षातसुद्धा त्यांच्या संदर्भातला योग्य ते निर्णय घेईल. आजसुद्धा मला रस्त्यामध्येच कळवण्यात आलं होतं की आपण मला भेटता. मी सरळ सांगितलं की मी त्यांना भेटेन, त्यांना भेटल्यावर मी दर्शनाला जाईन. मला इथे आल्यावर विचारलं होतं की दर्शन पहिलं का त्यांना भेटायचं, म्हटलं पहिलं त्यांना भेटेन आणि मी दर्शन जाईन. आणि शेवटी एक संघटना म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीने जे काय काम करता, शेतकऱ्यांच्या भावना तुम्ही ज्या पद्धतीने व्यक्त करता, राज्यकर्ते म्हणून आम्ही शांतपणाने ऐकून घेणं आमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भूमिकेतून आम्ही सौहार्दाने वागत राहू आणि तुम्ही सांगितलेल्या दोन्ही गोष्टीचा गांभीर्याने पक्ष नक्की विचार करेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा आम्ही छावा संघटना, एक मिनिट, छावा संघटनेचे आम्ही कार्यकर्ते नसून पण.
लाख मराठा.
महाराष्ट्र सरकारने धोकादायक कारवाया प्रतिबंधक कायद्यात सुधारणा केली. मुंबई महाराष्ट्र सरकारने धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंध सुधारणा कायदा दोन हजार अठरामध्ये मोठा बदल केला आहे आणि त्याची व्याप्ती वाढवली आहे.